शेतकऱ्यांची शेती वाहून गेले डोळ्यासमोर आणि त्यांना तीन वर्ष लाग तीन ते चार वर्ष लागणार आहेत या सगळ्या गोष्टीतून सावरायला, आणि मग त्यांना तुम्ही बारा पंधरा हजार देत असाल तर ते साफ चुकीचं आहे. त्यानंतर आम्ही पीक कर्ज माफी मागतो, ते देखील डिक्लेअर केलं नाही. ओला दुष्काळ जाहीर करा, ते पण सरकारने केलं आहे. ओला दुष्काळ जाहीर केला की अटी तटी ज्या आहेत शर्ती त्या सगळ्या निघून जातात आणि सरसकट सगळ्यांना लागू होतं, कर्ज माफ त्या ठिकाणी होते. आम्ही फी माफीची पण मागणी करतोय. वेगळे वेगळे निकष लावणं गरजेचं आहे. ज्याचं पूर्ण शेत वाहून गेलंय त्यांना वेगळे निकष असायला पाहिजे, त्यांना जास्त कॉम्पेन्सेशन भरपाई मिळाली पाहिजे. ज्यांची शेती खरडून गेल्या त्यांना वेगळं पॅकेज डिक्लेअर, म्हणजे फळबागांना वेगळं पॅकेज, जमीन जी शेती वाहून गेल्यात नदीकाठचे त्यांना एक वेगळं पॅकेज मिळायला पाहिजे. अशा पद्धतीत ते पॅकेज डिक्लेअर करणं हे सरकारकडून अपेक्षित होतं. पण हे मायबाप सरकार त्यांनी काय मायबापाची भूमिका निभावू शकत नाही आहेत. उलट इथे अजूनही बऱ्याच लोकांना पैसे मिळाले नाही आहेत. दहा हजारांनी बारा हजारांनी काहीच होणार नाही. हा शेतकरी हा आपल्या महाराष्ट्राचा देशाचा कणा आहे, पण शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष कर करण्याची भूमिका हे सरकार घेत आहे. तिथे बिहारला निवडणूक आहेत म्हणून धपाधप पैसे पाठवले जात आहेत, पण इथे ह्या शेतकऱ्याला म्हणजे खरंच तसं डोक्यावर पाणी गेलं तरी शेतकरी सरकार ह्या शेतकऱ्याला मदत करू शकत नाही.
कुठेतरी ओला.